सो नमस्कार मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे जी महाराष्ट्रात योजना सुरू आहे भांडे वाटपाची, त्या योजनेबद्दल आपण काही माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला आता ही वेबसाईट दिसत आहे. या वेबसाईटमध्ये ही तुम्हाला काही लोक दिसत आहेत. तर ही वेबसाईट आहे कामगार कल्याण योजना कल्याणकारी मंडळ. ह्याच वेबसाईटच्या थ्रू तुम्हाला जे काही भांडे वाटपाचा कार्यक्रम आहे तो या वेबसाईट थ्रूच होत आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की बरेचशा लोकांची फसवणूक केली जात आहे. त्यांच्याकडनं 2-2, 3-3 हजार रुपये घेऊन त्यांचं रजिस्ट्रेशन करून बाहेरून करून सगळ्यांनी त्यांना अशा प्रकारे भांडे वाटपाचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर तुम्हाला घरबसल्यासुद्धा आपला स्वतःचा रजिस्ट्रेशन करता येतो. तर या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच त्यामध्ये दिसत आहे बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार लाभासाठी ऑनलाईन अर्ज करा हे दिसत आहे या ठिकाणी. या ठिकाणी बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण, हे नूतनीकरण त्याच लोकांसाठी आहे ज्यांनी अगोदर सुद्धा पेट्या मिळाल्या होत्या या योजने थ्रू. त्यांना व्यवस्थितरित्या म्हणजे रिन्यू करण्याची तारीख असते, दरवर्षी रिन्यू करावं लागते. तर नूतनीकरण या इथनं तुम्ही करू शकता. आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा, प्रोफाईल लॉग इन करा. तर अशा प्रकारे ही योजना इथे राबवण्यात येत आहे. तर या योजनेअंतर्गत आता सध्या भांडे वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. त्यामध्ये 30 नग हे फ्रीमध्ये त्यांना मिळत आहे. केवळ 1 रुपयाच्या ॲप्लिकेशनची पावती त्यांना त्या इथनं घेऊन गोडाऊनमध्ये जावं लागते. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे सांगतो मी की कशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी करू शकता. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला वेबसाईट गुगलवर कामगार कल्याण योजना असं टाईप करायचं आहे. त्यानंतर ही वेबसाईट तुमची उघडेल व त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कामगार नोंदणी करायची आहे. नोंदणी जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही या अगोदर कुठलाही या प्रकारचा लाभ घेतला नाही तर तुम्हाला नव्याने या ठिकाणी नोंदणी करावं लागते. नोंदणीसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या शहरामध्ये बांधकाम कामगार ऑफिस जो असतो त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन भेट द्यायची आहे. सगळे कामं तिथेच करतात. कुठल्याही नेट कॅफेत जाऊन जास्तीचे पैसे देऊन काम करण्याची गरज नाही. त्याच ठिकाणी तुम्हाला सर्व काही मिळेल. किंवा कोणी हुशार असेल तर त्यांनी स्वतःच्या घरीच करावे. वेबसाईट उघडायला थोडा वेळ उशीर लागत आहे, त्यामुळे कृपया वेट करा.
तर बघा मित्रांनो, आता ही जी वेबसाईट सुरू झालेली आहे यामध्ये ज्यांचा ऑलरेडी इथे तयार झालेला आहे, त्यांनी अगोदर पेटी वगैरे घेतली आहे, त्यांना रिन्यू करायसाठी ही जी टॅब असते इथे नूतनीकरणचा जो ऑप्शन आहे त्यावर जाऊन तुम्हाला अशी वेबसाईट येईल, त्यावर तुम्हाला अपडेट रिन्युअल या बटनावर जायचं आहे. तुम्हाला पोच पावती मिळते, त्यामध्ये ॲक्नॉलेजमेंट नंबर असतो तो टाकून रजिस्ट्रेशन नंबर घालून प्रोसेस टू फॉर्म करायचा आहे. आणि ज्यांच्यासाठी नवीन आहे त्यांनी या वेबसाईटवर जाऊन यामध्ये जवळचे जे लोकेशन असते हे टाकायचं आहे. तर माझ्या दिलेल्या वरील माहितीप्रमाणे तुम्हाला थोडा बहुत माहिती आलेला असेल की कशा प्रकारे आपण फॉर्म भरू शकतो. तर ही वेबसाईट आहे मित्रांनो, यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या योजने थ्रू आपल्याला जी काही भांडी वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो या योजने थ्रूच तुम्हाला मिळत आहे. तर त्यामध्ये 30 नग आहेत मित्रांनो. तर ही अत्यंत 1 रुपयाच्या स्लिपमध्ये 1 रुपयाच्या पोच पावती आपल्याला मिळते, त्या 1 रुपयात हे काम होते. तरी जास्तीचे पैसे देण्याची गरज नाही. अशा प्रकारची फसवणूक काही जणांसोबत होत आहे, म्हणून सावध राहा. व्हिडिओ परिपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.